मध्य प्रदेशातील सतना येथे एका कौटुंबिक कार्यक्रमादरम्यान धक्कादायक घटना घडली आहे. कार्यक्रमात गाण्याचा आवाज कमी करण्यावरून दोन भावांमध्ये वाद झाला. हा वाद इतका वाढला की लहान भावानं मोठ्या भावाची कुऱ्हाडीचे घाव घालून हत्या केली. हत्येनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. नंतर पोलिसांनी आरोपीला अटक केलंय. मिळालेल्या माहितीनुसार सतनातील कोठी पोलीस स्टेशन हद्दीतील महूर गावात शुक्रवारी रात्री ही घटना घडली. राकेश वयवर्ष 35 याच्या घरात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डीजेवर मोठ्या आवाजात गाणं सुरू होतं. राकेश यांनी आवाज कमी केला, त्यामुळे त्यांचा लहान भाऊ राजकुमार वयवर्ष 30 याने वाद घातला. हा वाद इतका वाढला की आरोपीने मोठ्या भावावर कुऱ्हाडीचे वार केले. हत्येनंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला, पण नंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. आरोपीने गुन्ह्यात वापरलेले शस्त्रही जप्त करण्यात आले आहे. ही हत्या फक्त गाण्याच्या आवाजामुळे झाली की इतर काही कारण आहे याचा पोलीस तपास करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडालाय.